नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर आज कस्टमर आलते, त्यांचं नाव गाव विचारू. त्यांनी हायड्रोलिक वखर खरेदी केलंय. सराचीचं नऊ एच पीचं मशीन आहे यांच्याकडे. तर त्यांचं नाव गाव विचारूया. नाव गाव.
अरुण लक्ष्मण राऊत.
ठीक आहे, अरुण लक्ष्मणराव राऊत, तुमचं गाव?
मासापूर.
मासापूर. तर त्यांनी हायड्रोलिक वखर खरेदी केलंय. तर अं, ह्याच्या आधी तुम्ही पॉवर विडरनं काय काय काम करत होता?
रोटर चालत होतो.
फक्त रोटर?
हा.
आता हे अं, वखर घेतलंय तुम्ही, गेल्या गेल्या वखरणी करणार?
हो, वखरणी करणार.
ठीक आहे. बाकीची मजबूती, हार्डनेस कशी वाटली तुम्हाला?
मजबूत आहे.
बाकीचं जे छोटे छोटे मटेरियल आहे, हे हुकाचे जे जाडे असेल, मजबूती असेल, या बाकीच्या वखरापेक्षा तुम्हाला कशी वाटली?
चांगली क्वालिटीचं आहे.
परत ह्याच्यामध्ये ऍडिशनल मध्ये आपण सीएनसी कटिंग देतो. ह्याच्यामध्ये हायड्रोलिक आहोत हे पाहू शकता. सीएनसी कटिंग असल्यामुळं, ह्याला बुशिंग असल्यामुळं प्ले होत नाही काही बाकीच्या आवतासारखा. परत ह्याचा जो हायड्रोलिकचा रॉड आहे हाही एकदम ॲक्युरेट माप असल्यामुळे तुमचा ह्याच्यामध्ये प्ले होणार नाही. आणि जे अं, आपले जे पिन टाकायचे ह्याच्यामध्ये इथं पण बुशिंग दिलेली आहे. ह्या बुशिंगमुळे प्ले होणार नाही. वर पण बुश टाकलेलं आहे, खाली पण बुश टाकलेलं आहे आणि एकदम टायर सॉलिड दिलेले आहेत, जेणेकरून पंक्चर वगैरे होऊ नयेत. आणि एकदम जाड जास्त असल्यामुळं किती बी उघडले तरी तुमचे एक दहा वीस वर्ष तरी काय होत नाही त्या टायरला, अशी मजबूत दिलेली आहे. तर हा हायड्रोलिक वखर खरेदी करण्यासाठी संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणी. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि शेती अवजारासाठी आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.